नाव?
अ, चंद्रकांत.
सूर्यकांत.
अ, शेती किती?
पाच एकर.
पाच एकर.
दोघांना शेती सारखीच आहे की. मग चंद्रकांत इतका नाराज कसा आणि सूर्यकांत इतका खुश कसा काय? बरं चंद्रकांत, तुम्ही यावर्षी कोणतं पीक घेतलंय?
ज्याला पाणी कमी तेच पीक घ्यावं लागतं जे आम्हाला.
मग सूर्यकांत, तुम्हालाही पाण्याची कमी भासत असेल.
पण मी प्रधानमंत्री कृषी सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ घेतलाय आणि शेतामध्ये ठिबक सिंचन लावून घेतलंय. त्यामुळे पाण्याची बचत बी होते आणि उत्पन्न बी वाढते.
प्रधानमंत्री कृषी सूक्ष्म सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं जीवनदायी योजना आहे, ज्यात तुमच्या पाच हेक्टरपर्यंतच्या शेतीस सूक्ष्म सिंचन करण्यासाठी शासनामार्फत अनुदान मिळतं. हा, त्यासाठी तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. आणि ई ठिबक डेटाप्रमाणे जर मागील सात वर्षामध्ये तुम्ही इतर कोणत्याही सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ घेतला नसाल तर तुम्हाला प्रत्येक थेंब अधिक पीक योजनेचा लाभ घेता येईल.
शेतकरी सुजलाम.
महाराष्ट्र सुफलाम.
अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधा.